My YouTube family, कशा आहात तुम्ही? सगळे चांगलेच असाल अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. बघा, वापस चालली आता गावावर म्हातारीला घेऊन. बघा, पुणा सिटी बघा आता कशी आहे तर तुम्हाला दाखवते. एकदा तरी येऊन बघा तुम्ही पुण्याला. बघा कसली भारी आहे सिटी. इथून निघाली मी वाकडेवाडीवरून. तर बघा कसं आहे ते पुढं. 7:30 वाजले, 7:30चा टाईम आहे सकाळच्या. गुड मॉर्निंग. झाला का तुमचा चहा नाश्ता? आमचा तर तोंडाला पाणी नाही बा. घरी गेल्यावर मस्त चहा बनवते, नाश्ता करते मस्त. काल बसलो होतो 8ला आणि 7 वाजताच पोहोचलो इथं आम्ही. बघा इकडला परिसर कसा आहे.